बघून तो येणार.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, गणेशोत्सव आहे आज आणि आज आमच्या घरच्या गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर आम्ही बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहोत चिंचपोकळीला श्री आर्ट्समध्ये. तर आता माझ्यासोबत आहे पूर्ण फॅमिली, साहिल आहे, दिदी आहे, काका आहे, विष्णू आहे आणि युगांत आहे. रोहनचा टेम्पो आणायला गेला, इथे पार्किंगमध्ये आहे. तर आता आम्ही टेम्पोमधनं तिथे जाणार आहोत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आजच्या दिवसात काय काय होतं ते आपण ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर नक्की कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
कळस हात करायचा, फुल अक्षता तांब्यात सोडायचं, फुलाने तांब्या पाणी सोडायचं, कलश फुलाने पाणी सोडायचं, फुलाने पाणी करायचं. कलश पाद्यमात्मन्यं स्नानं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. सुखावती सोडायचं. ओम आधार माता देवता आधार माता देवता पुण्यदान समर्पयामि. इथे सोडायचं, फुलाने पाणी शिंपडायचं. आधार माता देवतम पद्यमाचमण्यम स्नानं समर्पयामि. हळद कुंकू सोडायचे, हरिद्रम कुंकू.
तर मित्रांनो, आताच आम्ही गणपतीला नैवेद्य वगैरे दाखवून खाली आलो आणि आम्ही खालच्या रूममध्ये, जर तुम्ही लास्ट वर्षीचे ब्लॉग बघितले असतील तर तुम्हाला कळलं असेल, आम्ही खालच्या रूमवरती जेवण वगैरे करतो. तर आजी, कसं वाटलं डेकोरेशन आणि गणपती?
मस्त मस्त.
मस्त ना? हम्म. मग आता जेवण काय देऊ काय गेलंय?
भाजी, डाळ, आमटी.
कोण कोणती कोणती भाजी असा?
भाजी भोपळ्याची, वालीची, भेंडी, मोदक, डाळ, वाट्यांची आमटी काय.
हां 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 वा वा, आज वाटतं ताट भरपूर भरणार आहे. काय बोलतो साहिल? इकडे इकडे.
काय बोला? तो मेला बहिणीवर कपडे दाखवतोय.
<laughs> दीदी, कसं वाटलं डेकोरेशन?
मग आपल्याला प्राईज मिळणार की नाही? आम्ही डेकोरेशनची थीम बनवली होती, जंगल थीम, म्हणजे सेव्ह टायगरवरती आम्ही डेकोरेशन केलं आहे. म्हणजे टायगर वाचवा, म्हणजे आपल्या भारतामध्ये टायगर्सचं म्हणजे वाघाचं जे प्रमाण आहे ते खूप कमी आहे आणि ते वाचवण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे त्यावरती म्हणून एक सेव्ह टायगर प्रोजेक्ट यावरती मी प्रोजे डेकोरेशन केलेलं आहे.
टायगर खंडित होत आले, खड्डीतच आहे. कमी होत म्हणजे खड्डीतच आले.
आणि बघूया आता मी एकीकडे रजिस्टर केलं डेकोरेशनसाठी आणि बघूया प्राईज मिळालं तर बाप्पाचे यांनी आपल्याला मिळून जाईल. तर आता आम्ही आलो खाली जेवायला, तर आम्ही पटकन जेवण घेतो, पोटपूजा करून घेतो, कारण भूक तर जाम लागली. आता वाजले आहेत दुपारचे सव्वा दोन, चार कुठे काही सव्वा दोन वाजलेले आहेत.
एवढ्या तिकडे सव्वा चार
ते पाया
आणि
वाजायचे,
पडायला गेले सगळे.
आता जेव्हा सर्व वरती बाकीचे महिला मंडळी आहेत ते पाया पडायला गेले आहेत वरती, कारण इथे जेवण वगैरे
माहिती आहे ना साहेब?
मला जेवायला वाटतं.
बनवत होते.
तुझं झाकण
तर आता आम्ही जेवतो आणि त्यानंतर जेवणामध्ये काय काय आहे ते ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्की दाखवतो, तर व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा.
हा साहेब, एवढ्या तिकडे सव्वा चार वाजायचे ना? अरे
तर मित्रांनो जेवणामध्ये मस्तपैकी गोडी डाळ आहे, मस्त झालेली आहे गोडी डाळ, ती खातो अशी झालेली आहे. आणि त्याचबरोबर भाज्या आहेत, बटाट्याची भाजी ऑल टाईम फेवरेट, त्याचबरोबर भोपळ्याची भाजी, परत मोदक आहे, गोल गोल मस्त मस्त मोदक आहेत, त्याचबरोबर आहे फरसबीची भाजी. आणि सर्वजण बसले जेवायला.
रसना बनवते का त्याचा आता
दीदी बघा आमची कशी खालच्या रूमवरती आम्ही जेवण करतो. आणि हा निवडुंग बघा, आणि त्याचबरोबर काळ्या वाटाण्याचा सांबार आहे, ऑप्शनल आहे.
काळा वाटाण्याचा सामारा इकडे हा दिसतो.
त्याचबरोबर सफेद वाटाण्याची भाजी आणि पापड. पापड सध्या. तर मित्रांनो आताच आम्ही जेवण वगैरे आलो आहे वरच्या रूमवरती आणि खूप मस्त जेवण होतं. तुम्हाला देखील दाखवलं जेवणामध्ये काय काय पदार्थ केले होते. आणि आता हे दोघं जण इथे गेम खेळत आहेत, दीदी तिथे पबजी खेळत आहेत आणि इथे दीदी फोटोज वगैरे एडिट करते तिचे.
पबजी बोल गेम नाही. हा अरे या ना घाबरे.
आणि आमची बाप्पाची मूर्ती तिथे. आणि आता गोप्रोमधले काही शूट्स आहेत ते मी मोबाईलमध्ये घेतोय आणि ब्लॉग एडिट करायचा आहे तो करतो. आणि मग थोडासा झोपतो, कारण रात्री पण झोप झाली नाही, कारण बिल्डिंगमध्ये कसे गणपती येत जात होते आणि सारखा बँजोचा आवाज वगैरे ते चालूच होता, त्यामुळे झोप काही झाली नाही.
तरी टीम करून दाखव. ये ना उभं असेल ते समोर ये. समोरच आहे मी. काही सांगू
अर्धा एक तास तरी झोपून घेणार आहे मस्तपैकी. आणि संध्याकाळी पण मोठी आरती असते आमच्या इथे. आणि फ्लोअरवरती पण तुम्हाला दाखवतो कशी सजावट केली, कारण बाहेर जी लायटिंग केली ना ती रात्रीच मजा येते त्या लायटिंगमध्ये, तेव्हा ती तुम्हाला रात्री दाखवतो कसं काय आहे ते.
बघा तुला करत आणि घालायचं
आणि त्यानंतर मग डेकोरेशन कसं केलं आहे काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा मजा चालली आहे पबजीमध्ये. चला तर मग ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा.
काय बोललो का
आणि कोणी चॅनलवरती नवीन आलं असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
न्यू न्यू नी हरवलं.
लागे पाऊस नवराई. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निराशा, केशापासून थोडी थोडी भवपाशा. अंबे तुझवा दूर गुणगुण निराशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेकी नेकी शब्दाना रे हनुमाना. सुरवर मुनिजन योगी समाधी जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सप्त तुरे कवच आवाजाची कैची नरकही मात. काय जन्म मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सर्वांगे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. त्रिभुवनाची झाली उडवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. चरण.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळ तारे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाल कोटी. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी धरारी. कारुण्य सिंधू दुःखारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की चला.
मोरया, मोरया, जय.